काल सायंकाळी इशान पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्या ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्या गावचे लोक आहेत प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला त्या आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे परंतु मी बादंबाल बचावलेला आहे अशा प्रकारे निवडूनच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे शांतीने निवडणूक चालली असतानासुद्धा काही विघ्न संतोषी लोकं आणि काही नेतेमंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचारात जाऊ नये त्याच्यासाठी ह्यांच्यासारखे फ्या झाले चालू आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेले आहे त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये भाग घेऊ नये फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा सा प्रयत्न चालू आहे त्याला आम्ही भीक घालणार नाही या हल्ल्यामध्ये खासदार संजय काका पटल्यांचा हात असेल का असं तुमचा सोय आहे का नाही ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ते ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोसलेले गुण लोक आहेत ते भितरलेले आहेत